श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे चमत्कारी आणि कृपाळू दैवत आहे, ज्यांच्यावर मनापासून श्रद्धा ठेवली की जीवनात कोणत्याही अडचणीवर मात करता येते. आज आपण एक अत्यंत प्रभावी आणि दुर्लभ असा स्वामी समर्थांचा उपाय पाहणार आहोत. हा उपाय जर तुम्ही दिलेल्या पद्धतीने आणि श्रद्धेने केला तर तुम्हाला इतकी भरभरून धनवृद्धी होईल की तुम्हाला पैसे मोजायला नोकर ठेवावा लागेल. इतका हा उपाय प्रभावी आहे. फक्त मिठाच्या डब्यामध्ये ही एक वस्तू टाका आणि बघा कसा पैसा पैसा ओसंडून वाहतो. सर्वप्रथम घ्यायचा आहे एक छोटा डबा, जो तुम्ही स्वयंपाकात वापरत असता, म्हणजेच मिठाचा डबा. या डब्यामध्ये रोज जेवढं मीठ घरात वापरलं जातं तेवढं ठेवा आणि या मिठात टाकायची आहे एक साधी गोष्ट, ती म्हणजे एक लहानसा चांदीचा टाका किंवा चांदीचा छोटा नाण्यासारखा तुकडा, जो कुठल्याही दागिन्याच्या दुकानातून मिळतो किंवा तुमच्याकडे असल्यास तो वापरू शकता. लक्षात ठेवा, हा उपाय करताना चांदीचा टाका शुद्ध असावा, त्यावर कोणतीही नक्षी नसावी आणि या टाक्याला गंगाजल किंवा स्वच्छ पाण्याने धुवूनच मिठात टाका. हा टाका टाकल्यानंतर मिठाचा डबा रोज वापरत राहा, पण त्यात हात घालताना श्रद्धेने श्री स्वामी समर्थ असा जप करत घ्या आणि दर शुक्रवारी या मिठाच्या डब्याजवळ एक छोटी दिवा लावा. दिवा लावताना गंध, फुलं आणि नैवेद्य दाखवा आणि मनात संकल्प करा की माझ्या घरातून कधीच पैशांची कमतरता होऊ देऊ नये आणि धनसंपत्ती सतत वाढत जावी. हा उपाय सातत्याने करत राहिला तर काहीच दिवसात तुम्हाला फरक दिसेल. सुरुवातीला घरात छोट्या छोट्या स्वरूपात पैसा यायला लागेल. नंतर व्यापारात किंवा नोकरीत अचानक लाभ होऊ लागेल. थांबलेली पैसे मिळतील किंवा नवीन स्रोत उघडतील. चांदीचा टाका हा धनाचा प्रतिनिधी मानला जातो आणि मीठ हे वास्तुशुद्धीसाठी वापरले जाते. त्यामुळे या दोघांचा संगम हे धनलाभाचे महामार्ग बनते. या उपायात श्रद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. एकदा काही श्रद्धा जागृत झाली की स्वामी समर्थ तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ नक्की देतील. काही लोक विचारतात की हा उपाय कुठे ठेवायचा, तर मिठाचा डबा नेहमी स्वयंपाकघरात असतो, तिथेच राहू द्या, पण शक्य असल्यास उत्तर दिशेला ठेवला तर अजून प्रभावी ठरेल. दररोज सकाळी स्वयंपाक करताना किंवा मिठाचा डबा उघडताना मनात श्री स्वामी समर्थ असा जप करत जा. हळूहळू तो जप तुमच्या मनात बसतो आणि एक सकारात्मक ऊर्जा तयार होते. काही महिन्यानंतर बघाल की खर्च कमी झाला आहे आणि उत्पन्न वाढले आहे आणि सर्वात विशेष म्हणजे घरात नकारात्मकता कमी होते. घरातील लोकांमध्ये शांतता आणि समाधान येतं. यात अजून एक विशेष गोष्ट सांगतो की दर पौर्णिमेला या मिठाच्या डब्याजवळ एखादं पांढरं फूल अर्पण करा आणि स्वामी समर्थांच्या फोटोसमोर एक वेळ जप करा. एकच मंत्र घ्या, श्री स्वामी समर्थाय नमः, आणि एकशे अठरा वेळा तो जपा. या उपायाचा परिणाम अधिक खोलवर होतो जेव्हा तुम्ही तो संयमाने आणि नित्यकर्मासारखा करता. काही वेळा तुमचं मन म्हणेल की काहीच फरक पडत नाही, पण लक्षात ठेवा की सर्वात मोठा बदल हा हळूहळू होतो आणि जास्त काळ टिकतो. काही लोक या उपायात लिंबू किंवा हळद घालतात, पण हा उपाय फक्त चांदीचा टाका आणि मीठ यावर आधारित आहे. कुठलाही अतिरिक्त साहित्य वापरू नका, कारण मूळ उपाय याच स्वरूपात प्रभावी आहे. घरातील वृद्ध लोकांनी हा उपाय केल्यास त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ, जुनी रक्कम परत मिळणं अशा लाभांचा अनुभव येतो आणि तरुणांनी केल्यास नोकरीच्या संधी, कामात स्थैर्य आणि उत्पन्न वाढ होते.
या उपायाचा एक विशेष अनुभव सांगतो की एका गृहिणीने हा उपाय सातत्याने एकवीस शुक्रवार केला आणि तिच्या घरात जेव्हा सतत आर्थिक अडचणी येत होत्या ते कमी झालं आणि अचानक तिच्या नवऱ्याच्या व्यवसायात मोठा प्रोजेक्ट मिळाला आणि त्यानंतर त्या घरात कधीही पैशाची कमी भासली नाही. असंख्य लोकांनी या उपायाचा अनुभव घेतला आहे आणि त्यांच्या घरात धनवृद्धीचा योग आला आहे. त्यामुळे हा उपाय विश्वासाने करा. घरात दर शुक्रवारी साधा नैवेद्य दाखवा, म्हणजे साखर घालून केळी किंवा साखरपोळी किंवा साखर भात, आणि या नैवेद्याचा थोडा भाग मिठाच्या डब्याजवळ ठेवा आणि परत गाईला द्या. हे केल्याने तो नैवेद्य देखील पुण्यप्राप्ती करतो. काही वेळा हा उपाय करताना डब्यातील मीठ संपतं तेव्हा नवीन मीठ भरताना तो चांदीचा टाका तसाच डब्यात राहू द्या आणि जेव्हा डब्याचं मीठ पूर्ण संपेल तेव्हा ते मीठ टाकून देऊ नका, पर ते घराच्या चारही कोपऱ्यात एका एका मोठ टाका. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि त्यानंतर नवीन मीठ आणि चांदीचा टाका पुन्हा डब्यात टाका. जर एखाद्या शुक्रवारी वेळ मिळत नसेल तर शनिवारसुद्धा चालतो, पण शक्यतो शुक्रवारच निवडा, कारण शुक्रवार हा लक्ष्मीचा दिवस मानला जातो आणि स्वामी समर्थ हे लक्ष्मीला कृपादृष्टी देणारे गुरु मानले जातात. हा उपाय करताना घरातील वातावरण प्रसन्न ठेवा, जोरात भांडणं टाळा. सकाळी एक वेळ स्वामी समर्थांची आरती लावा आणि संध्याकाळी पाच वाजता नंतर दिवा लावून एक वेळ श्री स्वामी समर्थांचा जप करा. जर तुमच्याकडे त्यांच्या मूर्तीची स्थापना असेल तर उत्तमच, नाहीतर फोटोसुद्धा चालतो. हा उपाय करताना घरातील लहान मुलांना समजावून सांगा की हा डबा काही वेगळा आहे, त्यात उगाचच खेळू नये आणि शक्यतो डबा उंच जागी ठेवा, जेणेकरून तो पडणार नाही किंवा खराब होणार नाही. काही वेळा लोक विचारतात की हा मीठ खाण्यासाठी वापरू का, तर उत्तर आहे हो, तुम्ही ते मीठ रोजच्या स्वयंपाकात वापरू शकता, पण तरीसुद्धा जर शक्य असेल तर वेगळा डबा फक्त या उपायासाठी ठेवा, म्हणजे तुमची श्रद्धा टिकून राहील आणि जास्त लक्ष देता येईल. हा उपाय तुम्ही एका शुक्रवारपासून सुरू करा आणि सलग एकोणपन्नास दिवस म्हणजेच सात शुक्रवारपर्यंत नियमित करा. या काळात घरात आर्थिक उलाढाल होऊ लागेल, नवीन संधी मिळतील आणि पैशाचा प्रवाह सुरू होईल. काही वेळा घरात संकटं असतात, नोकरी जात असते, व्यापारात तोटा होत असतो, अशा वेळेस हा उपाय विशेष करून केल्यास फार मोठा फायदा होतो. स्वामी समर्थ हे केवळ आराध्य दैवत नाहीत, तर ते जिवंत अनुभव देणारे गुरु आहेत. त्यांच्या नावाचा जप हा मंत्रासारखा आहे, तो जिथे घेतला जातो तिथे समाधान, शांती आणि समृद्धी नक्कीच येते. म्हणूनच हे सांगितलं जातं की मिठाच्या डब्यामध्ये टाका ही एक वस्तू म्हणजे चांदीचा टाका आणि विश्वासाने करा हा उपाय, मग बघा किती मोठी कृपा होते आणि मग खरंच तुम्हाला पैसे मोजायला नोकर ठेवावा लागतो. अशा प्रकारे हा उपाय केवळ धनप्राप्तीसाठीच नाही, तर मानसिक समाधान आणि घरातील सौख्य वाढवण्यासाठी देखील अत्यंत प्रभावी ठरतो. खूप वेळा लोक विचारतात की इतका सोपा उपाय करून खरंच धनप्राप्ती होते का, तर उत्तर आहे हो, कारण हा उपाय फक्त चांदीचा टाका आणि मिठावर आधारित नाही, तर यामागे असलेली मानसिक शक्ती, श्रद्धा आणि आध्यात्मिक गूढ शक्ती कार्यरत असतात.
स्वामी समर्थ हे शक्तीचे स्रोत आहेत आणि जेव्हा तुम्ही त्यांचा मंत्र जपत ही प्रक्रिया करता तेव्हा तुमच्या मनामध्ये एक ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो, जी ऊर्जा तुमच्या आजूबाजूच्या स्पंदनांवर परिणाम करते आणि मग घरातील ऊर्जा शुद्ध होते. लक्ष्मीचा प्रवेश सहजपणे होतो. काही वेळा असे दिसते की उपाय सुरू केला तरी अडथळे येतात, घरात भांडणं वाढतात, अचानक पैशाची तंगी येते. हे चांगल्या बदलांचं लक्षण असतं, कारण नकारात्मक शक्ती बाहेर पडताना अस्वस्थता निर्माण करतात. पण तुम्ही चिकाटीने उपाय सुरू ठेवलात तर काही दिवसांतच स्थिती उलटते आणि पैसे, सुख, समाधान भरभरून येते. या उपायात अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्याकडील चांदीचा टाका हा स्वतःची कमाईतून आणलेला असावा, उधार किंवा कोणाच्या कृपेने मिळालेला नको. कारण धनसंपत्ती ही स्वतंत्र कर्माने यावी असं तत्व या उपायामागे आहे. जर टाका स्वतः विकत घेतला असेल तर त्यात तुमची ऊर्जा असते आणि हीच ऊर्जा आकर्षणाचं माध्यम बनते. काही वेळा लोक विचारतात की फक्त चांदीच का? तर चांदी ही चंद्राशी निगडीत आहे. चंद्र म्हणजे मन, आणि मन शुद्ध झालं की घरात शांतता आणि धनप्राप्ती सहज होते. म्हणूनच ही प्रक्रिया मनशुद्ध करणारी आहे. दर शुक्रवारी मिठाच्या डब्याजवळचा दिवा लावताना श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या एकवीस वेळा जप केल्यास प्रभाव वाढतो. दिवा शक्यतो तुपाचा लावा आणि त्यात थोडंसं कापुराचं मिश्रण ठेवा. ज्या घरात हा उपाय नियमाने केला जातो त्या घरात श्रीमंती तर येतेच, पण सदस्यांमध्ये ऐक्य, प्रेम आणि समाधान वाढतं. काही वेळा या उपायानंतर जुनी थकीत रक्कम परत मिळते, कोर्ट कचेरीचे निर्णय अनुकूल होतात किंवा लॉटरीसारखा अचानक लाभ होतो. पण हे सगळं जेव्हा होतं तेव्हा मनात स्वामी समर्थांचा आभारभाव ठेवा आणि त्यांच्या पायाशी कृतज्ञता व्यक्त करा, कारण तेच खरे धनदाता आहेत. या उपायाचा एक विशेष अनुभव सांगतो की एका तरुण मुलीने हा उपाय लग्नानंतर सुरू केला. तिचं आणि तिच्या नवऱ्याचं सतत भांडणं व्हायचं, पैशांची टंचाई होती. पण तिने हा उपाय सातत्याने केला आणि सातव्या शुक्रवारीच तिच्या नवऱ्याला एका मोठ्या कंपनीतून इंटरव्ह्यू कॉल आला आणि पुढे काही महिन्यात त्याला चांगली पोस्ट आणि पगार मिळाला आणि त्यांचं वैवाहिक आयुष्य पूर्णपणे बदललं. म्हणूनच सांगतो की या उपायामागे फक्त पैसा नव्हे तर संपूर्ण आयुष्य बदलण्याची ताकद आहे. अजून एक विशेष सांगतो की या उपायात मिठाचा डबा शक्यतो स्टीलचा असावा आणि त्याला झाकण असावं, उघडा ठेवू नका. कारण चांदी आणि मीठ या दोघांमध्ये ऊर्जेची देवाणघेवाण होत असते, ती बाहेर जाणार नाही म्हणून झाकण ठेवा. काही घरांमध्ये साधा पितळी डबा वापरतात, पण त्याऐवजी स्टील अधिक सुरक्षित आणि प्रभावी आहे. एकदा का तुम्ही हा उपाय सुरू केलात की तुमचं स्वतःचं मन सकारात्मकतेकडे झुकायला वापतं आणि जेव्हा मन सकारात्मक असतं तेव्हा निर्णय, संधी, संपर्क या सगळ्या गोष्टी सुधारतात. यालाच अध्यात्मात धनयोग सक्रिय होणे असं म्हटलं जातं. काही लोक विचारतात की चांदी नाही मिळत तर काय करावं? तर त्यासाठी दुसरा पर्याय म्हणजे नारळाच्या खवलेल्या शेंद्रात पाच गाठी साखर मिक्स करून ठेवावी आणि त्याचं पूजन करावं. पण या उपायात मुख्य म्हणजे चांदीच आहे, कारण तीच आकर्षणाची आणि ऊर्जा स्थिरी करणारी आहे. दर महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी या मिठाच्या डब्याजवळ फक्त एक जास्वंदाचं फूल ठेवा आणि स्वामी समर्थांची आरती म्हणा.
काही वेळा लोक नुसता उपाय करून थांबतात, पण मंत्रजप आणि आरती यांचं सामर्थ्य हे उपायाच्या प्रभावाला दुप्पट करतं. यामुळे उपाय केल्यावर जास्त सकारात्मक परिणाम दिसतो. हा उपाय लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही करू शकतो, पण जास्त प्रभाव त्याच व्यक्तीवर होतो जी श्रद्धेने आणि नियमिततेने करतो. काही वेळा घरातील एखादी व्यक्ती खूप नकारात्मक असते. अशावेळी त्या व्यक्तीच्या नावाने मिठाच्या डब्याजवळ संकल्प करा आणि त्यांच्या आयुष्यात परिवर्तन व्हावं अशी प्रार्थना करा. कारण स्वामी समर्थ हे केवळ धनप्राप्तीचेच नव्हे तर मनशांती देणारेही गुरु आहेत. एकदा एका वृद्ध आजींनी हा उपाय केला आणि त्यांचा मुलगा जो दहा वर्षे नोकरीशिवाय होता त्याला चांगली नोकरी लागली. हा केवळ योगायोग नाही तर त्या आजींच्या श्रद्धेचं फळ आहे. या उपायाचा आणखी एक गुप्त भाग सांगतो, तो म्हणजे मिठाच्या डब्यावर एक छोटीशी सिंदुराची बिंदी दर शुक्रवारी लावा आणि स्वामी समर्थ असं तीन वेळा लिहा मनात. यामुळे तुमच्या घरात स्त्री शक्तीचा वास राहतो आणि लक्ष्मी कधीही घर सोडत नाही. काही वेळा तुमच्या पैशाचं रक्षण करणंही आवश्यक असतं, म्हणून मीठ हे ऊर्जा रक्षणाचं साधन म्हणून उपयोगात येतं आणि चांदी त्याला दिशा देते, म्हणून दोघांचं मिश्रण हे शक्तिशाली तंत्र बनतं. घरात जिथे देवघर आहे तिथून मिठाचा डबा जास्त लांब ठेवू नका. शक्यतो सात ते नऊ फुटाच्या अंतरात असेल तर उत्कृष्ट परिणाम मिळतो. दिवा लावताना फक्त तेल किंवा तूप यावरच लक्ष न देता ज्या भावनेने तो दिवा लावलात त्याचा प्रभाव अधिक असतो. ही भावना म्हणजे हे स्वामी, माझ्या घरात समाधान, समृद्धी आणि सच्चा मार्गदर्शन सतत असू द्या, अशी प्रार्थना. या उपायात तुम्ही वेळेनुसार दिव्याची संख्या वाढवू शकता. सुरुवातीला एक दिवा लावा, नंतर महिन्याभरानंतर दोन दिवे लावा आणि शेवटी संध्याकाळी घरात संपूर्ण स्वामी समर्थांची आरती करा. यामुळे घरात सात्विकता निर्माण होते आणि पैशाचा प्रवाह स्थिर होतो. अजून एक पूरक उपाय सांगतो की ज्यांना खूप मोठं कर्ज आहे त्यांनी मिठाच्या डब्याजवळ दर अमावस्येला एक नारळ ठेवावा आणि दुसऱ्या दिवशी ते नारळ गंगे, नदी किंवा समुद्रात विसर्जित करावं आणि त्यावेळी श्री स्वामी समर्थ माझ्या कर्जाचं बोझा दूर करा असा मंत्र जपावा आणि त्या दिवशी एक मूठ मीठ घराच्या प्रत्येक कोपऱ्यात टाका आणि सकाळी झाडू मारून ते घराबाहेर टाका. यामुळे घरातील कर्जाची नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि नवीन आर्थिक मार्ग मोकळे होतात. या उपायात जर तुम्ही नियमितता आणि संयम पाळलात तर तीन ते सहा महिन्यात फार मोठे परिणाम दिसू लागतात. काही वेळा या उपायामुळे एवढा पैसा येतो की माणूस गोंधळतो, म्हणून आधी मनाची तयारी करूनच उपाय सुरू करा, जेणेकरून पैशाचा योग्य वापर करता येईल. कारण पैसा हा साधन आहे, साध्य नव्हे. स्वामी समर्थाच्या कृपेने मिळालेलं धन हे केवळ तुमचं नव्हे तर दुसऱ्यांच्या भल्यासाठीही वापरता आलं पाहिजे. जेव्हा तुम्ही मिळालेल्या पैशाचा थोडा भाग दान करता, अन्नदान करता, तेव्हा तो धन अधिक वाढतो, कारण तो ऊर्जा पुन्हा ब्रह्मांडात फिरतो आणि परत तुम्हालाच मोठ्या स्वरूपात मिळतो. म्हणून मिठाच्या डब्यामधील चांदीचा टाका म्हणजे फक्त संपत्तीचा मार्ग नव्हे तर सेवा, श्रद्धा आणि साधनेचं दार उघडणारा उपाय आहे. खूप वेळा लोकांना वाटतं की इतकी मोठी कृपा कशी शक्य आहे, पण हे लक्षात घ्या की स्वामी समर्थ हे केवळ एक साधू, संत किंवा गुरु नव्हते, ते परब्रह्म होते, जे जीवनातील प्रत्येक समस्येवर उपाय देऊ शकतात.
आज आपण पाहिलेल्या मिठाचा उपाय केवळ आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी नाही, तर तो आपलं भाग्य बदलवतो, हे लक्षात ठेवा. हा उपाय करत असताना घरात शक्यतो शनिवारी सुद्धा नियमितपणे झाडू मारून घर स्वच्छ करा, कारण घरातील धूळ, जळकटपणा आणि अव्यवस्था देखील लक्ष्मीचा अडथळा ठरते. म्हणूनच घर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवा. मिठाच्या डब्याजवळ एक छोटं घंटा ठेवा आणि रोज सकाळी एकदा वाजवा. यामुळे जागेतील ऊर्जा जागृत होते. चांदीचा टाका फक्त डब्यात टाकायचा नाही, तर दर शुक्रवारी त्यावर थोडासा गंध लावून स्वामी समर्थाय नमहा असं म्हणत एक टिळा करा. हे केल्याने त्या टाक्यात आध्यात्मिक कंपनं जागृत होतात. काही वेळा घरात आर्थिक संकट सतत सुरू असतं. अशावेळी हा उपाय करत असताना दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी एक सफेद कापसात चिमूटभर केशर घेऊन मिठाच्या डब्याजवळ ठेवा आणि चोवीस तासांनी ते केशर देवघरात वाहा. हे केल्याने ग्रहबाधा दूर होते आणि धनाचा प्रवाह सुरळीत होतो. काही लोक म्हणतात की आम्ही अनेक उपाय केले पण फरक नाही झाला. पण लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही हे उपाय एका ओढीने, श्रद्धेने आणि संयमाने करता, तेव्हाच ब्रह्मांड तुमच्या दिशेने झुकतं. फक्त बाह्यकृती नाही, तर अंतःकरणातून विश्वास हवा. या उपायासोबत घरात जप, पवित्र वाचन आणि शांततेचं वातावरण असेल तर प्रभाव अनेक पटींनी वाढतो. तुम्ही प्रत्येक शुक्रवारी अकरा वेळा श्री स्वामी समर्थाय नमहा असा मंत्र जप करून मिठाच्या डब्याजवळ फुंकर मारलीत तर त्या जागेतील नकारात्मक ऊर्जा दूर होते. काही वेळा ही फुंकरच मोठं कार्य करत असते. जेव्हा डब्याचं मीठ बदलावं लागतं तेव्हा जुनं मीठ फेकून देऊ नका, त्याचा उपयोग करावा. म्हणजे ते मीठ एका पेपरमध्ये गुंडाळून दुकानाच्या दारात, कार्यालयात, दुकानाच्या गल्ल्याजवळ किंवा कपाटाच्या आत ठेवावे आणि त्यावर श्री असा लाल शाईने लिहावा. हे मीठ व्यापार वाढवण्यासाठी फार प्रभावी असतं. ज्यांचं दुकान मंद चालतं किंवा जेवढी मेहनत करतात तेवढा पैसा लागत नाही, त्यांनी हे मीठ दर शुक्रवारी बदलत राहावं आणि दरवेळेस नवीन चांदीचा टाका मिठात टाकावा आणि जुना टाका स्वच्छ करून गंगाजलात विसर्जित करावा. हे केल्याने प्रत्येक वेळेस नव्या ऊर्जेची निर्मिती होते आणि धनप्रवाहात अडथळा येत नाही. काही लोक विचारतात की जर अचानक फार मोठा पैसा आला तर तो साठवून ठेवावा का? तर उत्तर आहे की पैसा हा वाहतं पाणी आहे. तो साचून राहिला तर गढूळ होतो आणि वाहिला तर गंगा बनतो. त्यामुळे मिळालेला पैसा उपयुक्त कार्यासाठी वापरा. गरजूंना अन्नदान करा, शिक्षणासाठी मदत करा किंवा कर्ज फेडा, पण काही हिस्सा नक्कीच पुण्यसंचयासाठी वापरा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद म्हणजे केवळ व्यक्तिगत कल्याण नाही, तर सामूहिक उन्नती आहे. म्हणून हा उपाय केवळ स्वतःसाठीच न करता तो इतरांनाही सांगा. ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा उपाय पोचवा, हीच खरी सेवा आहे. काही वेळा तुमच्या उपायामुळे दुसऱ्याच्या आयुष्यात प्रकाश येतो आणि त्यांचा आभार स्वरूपात दिलेला आशीर्वाद हे तुमच्या घरात लक्ष्मीच्या रूपात प्रकटतं. म्हणून चांदीचा टाका म्हणजे केवळ धातूचा तुकडा नाही, तर तो स्वामी समर्थांची सूक्ष्म कृपा घेऊन येणारा शक्तीचा स्रोत आहे.
एकदा तुम्ही हे मनोभावी स्वीकारलत की मग कोणताही आर्थिक अडथळा तुमच्याजवळ ठरत नाही. या उपायाच्या शेवटी दर रविवारी सकाळी फक्त पाच मिनिटं गाभाऱ्यात बसून स्वामी समर्थांना धनाचा योग्य उपयोग होऊ द्या अशी प्रार्थना करा. तुमचं मन योग्य दिशा दाखवेल आणि कोणतीही चुकीची गुंतवणूक, फसवणूक किंवा अपव्यय होणार नाही. या उपायाचा अंतिम टप्पा असा आहे की एकोणपन्नास दिवसानंतर म्हणजे सात शुक्रवारनंतर मिठाच्या डब्यातील टाका देवासमोर ठेवून श्री स्वामी समर्थू या नामाचा दीडशे वेळा जप करा आणि त्यानंतर तो टाका पुन्हा नव्या मिठात टाका. ही प्रक्रिया दर सात आठवड्यांनी एकदा करा. तुम्हाला स्पष्टपणे समजेल की तुमच्या जीवनात आर्थिक स्थैर्य कसं निर्माण होत आहे आणि पैशांची मोजणी इतकी वाढते की तुम्हाला ती लिहून ठेवावी लागते किंवा खरंच एखाद्या व्यक्ती ठेवावी लागते. ही गोष्ट फक्त म्हण नाही, तर असंख्य भक्तांच्या अनुभवावर आधारित सत्य आहे. एकदा का तुम्ही हे अनुभवलात की स्वामी समर्थांची कृपा कशी अप्रतिम आहे, तेव्हा तुम्ही स्वतःच हा उपाय आयुष्यभर करत राहाल आणि इतरांना सांगाल की मिठाच्या डब्यामध्ये टाका ही एक वस्तू आणि बघा, पैसे मोजण्यासाठी नोकर ठेवावासा वाटेल. यापेक्षा मोठं धनसौख्य अजून काय असू शकतं? जर तुम्हाला हे मार्गदर्शन उपयुक्त वाटलं आणि तुम्ही असाच आध्यात्मिक व स्वामी समर्थांचा आधार असलेला कंटेंट पाहा इच्छित असाल, तर कृपया आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोचवा. शक्यतो अशा व्यक्तींना पाठवा जे आज कर्जात, निराशेत, अंधारात अडकले आहेत. शक्यतो अशा लोकांपर्यंत स्वामी समर्थ पोचवा, कारण त्यांना बोलवणं म्हणजे कृपा ओढणं. आपण लवकरच पुन्हा भेटू अशाच एका गूढ, प्रभावी आणि आस्तिक मार्गदर्शनासह. तोपर्यंत एकच मंत्र आठवा, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.